जगण्याच्या क्षितिजावर अध्यात्म तुमचं रोजच बहरावं. ज्ञानदानातून तुमच्या दुःखी कष्टी जनांच्या चेहऱ्यावर हसू सदा फुलत राहावं. घेतला तुम्ही वसा रुग्णसेवेचा, सोसणाऱ्या दुःख आणि वेदना रुग्णांनी पुन्हा पुन्हा तुमच्या रूपाने देव भेटल्याचे गाणे म्हणावे. कष्टाच्या कठीण परिश्रमातून शोधलात तुम्ही यशाच्या वाटा. तुमचं अस्तित्व आमच्यासाठी खास आहे. तुमच्या श्रमाचा उत्सव हाच आमच्या जगण्याचा महोत्सव आहे. धाक राहण्यासाठी कधी रागावलात, कधी रुसलात, ज्ञानोबा तुकोबा आहेत तुमच्या काळजात. ममतेच्या मायेची अर्धांतरी जरी राहिली आस, नावातच तुमच्या आहे श्रीनिवास. म्हणूनच तुमच्या मनाच्या देव्हाऱ्यात वास करतो ममतेचा सहवास. इतरांच्या जगण्यात तुम्ही आनंद शोधता. मिळालेल्या आनंदाचे स्मित ओठांवर एकटेच फुलविता. कधी कुणाच्या अश्रूंची फुले होता तर कधी विठुनामाच्या शाळेत जंग दंगून जाता. मन जपणं आणि जपलेल्या मनाचा सन्मान करणं हे तुमचं विशेष. आम्हा सर्वांसाठी आहे तुम्ही खास. तुमच्या यशाचे आभाळ अधिकाधिक विस्तारित जाओ. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाच्या बागेतील फुले सदा बहरावीत. त्या फुलांचा सुगंध दरवळत राहावा. तुमच्यावर तुमचा विश्वास आहे, म्हणूनच तुमचं सारं काही खास आहे. बापू, आज तीस ऑक्टोबर तुमचा वाढदिवस. त्यानिमित्त आई तुळजाभवानी तुम्हाला उद्दंड आयुष्य देवो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही शतायुष्य व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमचेच मारुती कदम, सौ सुमन कदम, महेश कदम, सौ माधुरी कदम, समस्त कदम परिवार, उमरगा, धाराशिव.